२ डिसेंबरला तेल्हारा ठरणार मतदानमय. 18 हजारांहून अधिक मतदार बजावणार हक्क. तेल्हारा नगरपरिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. अधिकारी सज्ज, मतदारांमध्ये उत्सुकता. तेल्हारा नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी आता चांगलीच रंगू लागली आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार समाधान सोनवणे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तसेच नगरपरिषद मुख्याधिकारी सतीश गावंडे यांच्या उपस्थितीत नगरपरिषद कार्यालयात गुरुवार दिनांक ७ नोव्हेंबर सायंकाळी ५ वाजता पत्रकार परिषद पार पडली. या परिषदेत दोन्ही अधिकाऱ्यांनी निवडणुकीसंबंधी महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना देत आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. सोनवणे यांनी सांगितले की निवडणुकीचा हा लोकशाहीचा उत्सव कोणत्याही प्रकारचा गैरप्रकाराशिवाय शांततेत आणि पारदर्शकतेने पार पडणे अत्यंत आवश्यक आहे. नगराध्यक्ष आणि 10 प्रभागातील प्रत्येकी दोन अशा एकूण 20 नगरसेवक पदांसह एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत 10 ते 17 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत निश्चित करण्यात आली आहे. अपिलांसाठी 21 ते 25 नोव्हेंबर दरम्यान सुनावणी होईल, तर 26 नोव्हेंबर रोजी अधिकृतपणे उमेदवारांना निवडणूक चिन्हांचे वाटप केले जाईल. मुख्य मतदान प्रक्रिया २ डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत होईल. मतमोजणीची रोमांचक प्रक्रिया ३ डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार भवनातील केशव मंगलम सभागृहात पार पडेल. या निवडणुकीत एकूण 18,247 मतदार मतदानाचा हक्क बजावतील. त्यापैकी 9260 महिला व 8987 पुरुष मतदार आहेत. महिलांसाठी 10 जागा राखीव ठेवण्यात आल्या असून नगराध्यक्षांची निवड थेट जनतेतून होणार आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा नगरपरिषद मुख्याधिकारी सतीश गावंडे यांनी उपस्थितांना आवाहन केले की लोकशाहीच्या या पर्वात सर्वांनी जबाबदारीने आणि शिस्तीत सहभाग नोंदवावा. मतदारांनी निर्भयपणे मतदान करून लोकशाही मजबूत करावी, असे सांगण्यात आले असून पत्रकार परिषदेला विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांच्या प्रश्नांना तेल्हारा तहसीलदार समाधान सोनवणे आणि मुख्याधिकारी सतीश गावंडे यांनी सविस्तर उत्तर देत पारदर्शक निवडणूक प्रक्रियेची खात्री दिली. DCN news करिता संपादक सागर खराटे.
तेल्हाऱ्यात दूध, दही, ताक, पनीर, तूप सगळं मिळेल, पण खऱ्या चवीचं आणि योग्य भावात मिळेल फक्त एका नावावर, महालक्ष्मी दूध डेअरी. सोनटक्के बंधूंची विश्वासाची ओळख. इथे मिळतं ताजं शुद्ध दूध, घरगुती दही, ताक, मऊसर पनीर, सुगंधी तूप आणि खास आम्रखंड, मलाई पेढा, श्रीखंड, खवा, बासुंदी, गुळाचा पेढा. एकदा चाखलात तर पुन्हा कुठेच जाणार नाही.